म्हणतात निसर्गाला तुम्ही जेवढं द्याल त्याच्या कितीतरी अधिक पटीने तो तुम्हाला देत असतो. मग तुम्हाला काय द्यायचंय हे तुम्ही ठरवायचंय. आज सांगतोय सालुमरदा थिम्मक्का नावाच्या महिलेची, वृक्षमातेची हिरवी कहाणी थोडक्यात. कर्नाटक येथील गुब्बी खेड्यातील गरीब कुटुंबातील मुलगी सालुमरदा थिम्मक्का यांचं लग्न बालपणी अर्थात वयाच्या 12व्या वर्षीच झालं. रोज रोजी करून जगणारा हा परिवार, रोजंदारी करणारा आणि आपल्या जीवनाचा गाडा चालवणारा. सालुमरदा थिमक्काचं लग्न होऊन अनेक वर्ष झाली, पण तरी त्यांना मूलबाळ नाही. पुढे त्यांनी वृक्ष झाडे लावण्याचं ठरवलं. नुसतं झाडे लावण्याचं ठरवलं नाही, तर पोटच्या मुलाप्रमाणे त्या झाडांना वाढवायचं, त्यांना जोपासायचं, त्यांची काळजी घ्यायची. अनेक झाडे लावत असताना लोक त्यांच्याकडे बघून हसायचे, त्यांना नावं ठेवायची. आता चांगलं काम करायचं असल्यावर नक्कीच तुम्हाला लोक नावे ठेवतात, टोचून बोलतात, नाही का? <laughs> गरीब कुटुंब, हे गरीब कुटुंब, शेत जमीन नाही, मग झाडे लावणार तरी कुठे? रस्त्याच्या दुतर्फा. प्रथम त्यांनी 385 वडाची झाडं लावली, जोपासली, मोठी केली. पहा, झाडांची लागवड करणं सोपं आहे, पण त्यांची जोपासना करणं थोडंसं अवघडच म्हणावं लागेल, नाही का? कारण की पहिली 5 वर्ष पोटच्या मुलाप्रमाणे झाडांचं संगोपन करावं लागतं. पहिली 5 वर्ष त्यांना उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात पाणी आणि इतर संरक्षण द्यावं लागतं. म्हणून ह्या मातेनं पाणी देण्यासाठी मातीच्या भांड्यातून लांब लांबून पाणी आणायचं आणि ह्या झाडांना टाकायचं. आता त्या रस्त्याने जाताना त्या झाडांचं सौंदर्य, त्या निसर्गाचं सौंदर्य आणि त्या वृक्ष मातेचं प्रेम जाणवतं. आज सालुमरदा थिम्मक्का या वृक्ष मातेचं वय 113 वर्ष आहे. त्या मजबूत आहेत. त्यांच्या आयुष्यात त्यांनी 8,000पेक्षाही जास्त झाडे लावलीत. नुसती लावली नाही तर जोपासली, वाढवली. म्हणून त्यांना आज जग वृक्षमाता म्हणून ओळखतं. आज त्यांची वृक्ष लेकरं झाडं 70-70, 80-80 वर्षाची झालेली आहेत बरं का. निसर्गप्रेमी वृक्षमातेला सालुमरदा थिम्मक्का यांना 2019मध्ये पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या मातेनं पद्मश्री पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिले, तेव्हा उपस्थित सर्वांनी टाळ्यांचा एकच कडकडाट केला होता. खरं तर अशिक्षित आणि गरीब कुटुंबातील या मातेनं जीवनात 8,000पेक्षाही जास्त झाडे लावलीत, वाढवली, म्हणून त्यांना भारतभर वृक्षमाता म्हणून ओळखल्या जातंच आणि त्यांना अनेक पुरस्कार देऊन सन्मानित सुद्धा केलेलं आहे. त्यांची आता जगभर ओळख आहे म्हटलं तरी हरकत नाही. म्हणून तर म्हणतो, तुम्ही निसर्गाला थोडं द्याल तर निसर्ग तुम्हाला त्यापेक्षा किती अधिक पटीनं देत असतं. याचं उदाहरण हे नाही का?